सर्व विद्यार्थी पालक आणि शिक्षकांचं भाषा या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील विविध प्रश्नांच्या मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत स्वागत आज आपण मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लेखन म्हणजेच दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक कथा कशी लिहायची कथेला शीर्षक कसं द्यायचं तात्पर्य कसं काढायचं हे अभ्यासणार आहोत मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लि लेखन करण्यासाठी इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना विविध परीक्षांमध्ये नेहमीच प्रश्न विचारला जातो या प्रश्नामध्ये पैकीच्यापैकी गुण प्राप्त करणं शक्य असतं विद्यार्थी मित्रांनो अशा विविध दर्जेदार मार्गदर्शनपर व्हिडिओसाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक व शेअर करा बेल आयकनवर क्लिक करा मुद्द्यावरून गोष्ट लिहिणे याच्यासाठी आज आपण झाडावरून पडलेल्या पक्षाच्या पिलाची गोष्ट अभ्यासणार आहोत लक्षात घ्या झाडावरून पडलेल्या पक्ष्यांच्या पिलाची गोष्ट आपण मुद्देसूतपणे लिहिणार आहोत त्यासाठी दिलेला प्रश्न आपण आधी वाचूया प्रश्न खाली दिलेल्या मुद्द्यांचा उपयोग करून सात ते आठ ओळीत कथा तयार करा कथेला शीर्षक द्या कथेसाठी दिलेले मुद्दे एक पक्षी पक्षाच्या पिलाचे झाडावरून पडणे दुखापत होणे रोहनचे लक्ष जाणे पिलाची काळजी घेणे पिल्लू व पक्षी बरोबर उडणे रोहनला आनंद होणे या मुद्द्यांच्या आधारे आपण आता एक छान कथा लिहूया कथेचं शीर्षक एक हात मदतीचा एका छोट्याशा गावात एका झाडावर काही पक्षी राहत होते एक दिवशी एका पक्षाचे छोटे पिल्लू झाडावरून अचानक खाली पडते झाडावरून पडल्यामुळे त्या छोट्याशा पक्षाच्या पिलाला दुखापत होते त्याला उडताही येत नाही नेमका त्याचवेळी रोहन नावाचा एक छोटा मुलगा शाळेतून घरी परतत असतो रोहनचे झाडावरून पडलेल्या जखमी पक्षाच्या पिलाकडे लक्ष जाते तो त्या पिलाला उचलतो त्याला योग्य औषधोपचार करून त्याची योग्य काळजी घेतो पिलाला बरे वाटू लागल्यानंतर तो त्या पिलाला पुन्हा त्या झाडाजवळ नेऊन सोडतो पिल्लू झाडावर जाते पिल्लू आणि पक्षी मग सोबत उडून आपल्या घरट्याकडे परततात झाडावरून पडल्याने जखमी झालेल्या पिलाचा जीव वाचल्यामुळे रोहनला खूप आनंद होतो या गोष्टीचे तात्पर्य प्राणी मात्रांवर दया करा तुम्ही या गोष्टीचं तात्पर्य तुमच्या शब्दामध्ये लिहू शकता जसं की दुसऱ्याला मदत करा रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा अशा प्रकारचं तात्पर्य लिहून तुम्ही आपली गोष्ट पूर्ण करू शकता विद्यार्थ्यांनं ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लिहिताना तुम्ही तुम्हाला आवडतील अशी सोपी सोपी वाक्ये लिहून छान कथा तयार करू शकतात कथेला शीर्षक देऊ शकतात या प्रश्नाला परीक्षेत पैकीच्यापैकी प्राप्त गुण प्राप्त करून घेणेही शक्य होते मग चला तर एक सुंदरशी कथा लिहूया या अत्यंत सुंदर आणि आदर्श कथेचा उपयोग आपल्या कथालेखनामध्ये नक्की करून घेऊया सगळ्यांना धन्यवाद शुभेच्छा